मित्रांनो, काही वर्षापूर्वी मी एका शाळेत गेलो होतो सेव्ह वॉटर च्या कॅम्पेनसाठी आणि तिथे म विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना किंवा मी विद्यार्थ्यांशी बोलत असताना मी त्यांना एक प्रश्न विचारला की मित्रांनो, तुमच्याकडे पिण्याचं पाणी कुठून येतं? तर सर्व विद्यार्थ्यांनी म ज्यांना ज्यांना हा प्रश्न केला त्यांनी एकच उत्तर दिलं की पाणी आमच्याकडे जे आहे ते नळातून येतं. तसं पाहिलं तर उत्तर चुकीचं नाही आहे. आता आपल्याला हेच माहीत आहे की नळ पिण्याचं पाणी आपल्याकडे नळातून येतं. पण जर आपण थोडंसं विचार केला तर आपल्याला कळेल की ब पाणी नक्की नळातून येत आहे, विहिरीतून येत आहे की नदीतून येत आहे. नमस्कार, मी Sachin Dravekar. आपण आज याच विषयावर चर्चा करूया. गेले दोन दिवस झाले मी म पाण्याबद्दल, शटडाऊनबद्दल चर्चा करत होतो. आज आपण चर्चा करूया की पाणी आपल्याकडे नक्की कुठून येतं, पिण्याचं पाणी. बेसिकली असं आहे की Nagpur शहराला दोन ज्या नद्या आहे त्या जीवनदायिनी नद्या आहे. एक आहे Pench आणि दुसरी आहे Kanhan नदी. या दोन नद्यांमधून जे पाणी येतं, आता आपण जर विचार केला तर दोन नद्यांमधून जसं पाणी येतं, पेंचचा विचार केला तर पेंचच्या न याच्यावर जवळपास साठ ते पासष्ट टक्के पाणी जे आहे हे साठ ते पासष्ट टक्के शहराला पाणी जातं पेंचच्या नदीचं. आणि Kanhan नदीचं जे पाणी आहे ते तीस ते पस्तीस पर्सेंट जे आहे उरलेलं नॉर्थ आणि ईस्ट Nagpur बेसिकली इथे पाणी जातं Kanhan नदीचं. आणि Pench नदीचं पाणी जे आहे ते वेस्ट, साऊथ वेस्ट, सेंट्रल अशा भागांमध्ये जे पाणी आहे ते जातं पेंचच्या नदीचं. आता तुम्ही म्हणाल की नदीतून डायरेक्ट थोडी पाणी येतं, बरोबर आहे. पेंचच्या नदीवर बसलेला आहे तोतलाडोहचा डॅम. त्या तोतलाडोह डॅमचा एक बफर डॅम आहे नवेगाव खैरी. आता तुम्ही माझ्या दोन व्हिडिओमध्ये नवेगाव खैरी नवेगाव खैरी चर्चा ऐकली असेल तर नवेगाव खैरी हे हा बफर डॅम आहे पेंचच्या नदीवर तोतलाडोह डॅमचा बफर डॅम नवेगाव खैरी. नवेगाव खैरीवर आधीच्या काळी राईट बँक कॅनॉलनी पाणी यायचं, ते महादुलापर्यंत यायचं. महादुलाला पंपिंग स्टेशन होतं आधी आणि महादुला पंपिंग स्टेशनवरून ते पाणी पंपिंग करून गोरेवाडा तलावामध्ये आणून सोडायचे आणि गोरेवाडा तलावामधून पाणी ते लिफ्ट करायचे आणि ते पाणी मग प्लांट गोरेवाडाला नागपूर महानगरपालिकेचे तीन वॉटर ट्रीटमेंट प्लांट आहे. बरं, नवेगाव खैरी हा जो पंपिंग स्टेशन आहे हाही नागपूर महानगरपालिकेने बनवला आहे. तर गोरेवाडाच्या प्लांट वन, टू आणि थ्री इथून पाणी जे व पाणी ट्रीट केलं जातं आणि ते पाणी मग पुढे समोर येतं. आता नवेगाव खैरीवरून आधी राईट बँक कॅनॉलनी पाणी यायचं, पण नागपूर महानगरपालिकेने बरेच वर्षाआधी एक मोठी ह्यूज अशी पाईपलाईन टाकलेली आहे. म्हणजे आम्ही त्या काळी मी टाइम्स ऑफ इंडियाचा पत्रकार म्हणून व्हिजिट द्यायला गेलो होतो आम्ही, तर म्हणजे मी स्वतः त्या पाईपलाईनमध्ये उभा होतो आणि एक हात असा मी हात वरती करून पाहिला तर तेवढी ह्यूज अशी डायमीटरची पाईपलाईन नवेगाव खैरी पंपिंग स्टेशनपासून तर ती महादुलापर्यंत टाकण्यात आली होती. महादुलावरून ऑलरेडी एक पाईपलाईन गोरेवाडा तलावाच्या बाजूला एक ह्यूज अशी ब्रेक प्रेशर टँक आहे. म्हणजे आपल्याकडे जी विहीर असते त्याच्या दहा पट मोठी विहीर आहे ती सेटअप केलेली. तिथे ते ब्रेक प्रेशर टँक म्हणून ओळखले जाते. तिथे जसं नवेगाव खैरीवरून पंपिंगवरून पाणी येतं, नवेगाव खैरीवरून वाया महादुला ते पाणी ब्रेक प्रेशर टँकपर्यंत येतं. तिथे त्याचं प्रेशर कमी करण्यात येतं आणि आता ते पाणी डायरेक्ट ब्रेक प्रेशर टँकमधून गोरेवाडाचा प्लांट नंबर एक, दोन आणि तीनमध्ये घेऊन त्याला ट्रीटमेंट करून मग ते पाणी येतं. ट्रीट झालेलं वॉटर पुन्हा पंपिंग करून ते पाठवतात. सेमिनरी हिल इथे एक मोठी मास्टर बॅलन्सिंग रिझर्वायर आहे. तिथे अकरा अकरा एम एल डीच्या म्हणजे मिलियन लिटर्स वॉटरच्या दोन टाक्या आहे मोठ्या मोठ्या. तिथे ते पाणी जमवतात आणि तिथून ते पाणी मग जे सोडलं जातं ते पाईपलाईनद्वारे, ज्याला फीडर लाईन्स म्हणतात, त्या पाईपलाईनद्वारे ते पाणी पुढे जातं आणि आपल्या वस्तीमध्ये ज्या टाक्या बनलेल्या आहे, जसं उदाहरणार्थ प्रतापनगरची टाकी आहे, त्या प्रतापनगरच्या टाकीमध्ये ते पाणी फीडर लाईनद्वारे जमवलं जातं आणि मग सप्लाय टायमिंगला दुसऱ्या दिवशी त्या पाण्याला तुमच्या घरामध्ये पोहोचवलं जातं पाईपलाईनद्वारा. म्हणून या सगळ्या प्रोसेसनंतर ते पाणी तुमच्या नळाला येतं. हे उत्तर तसं बरोबर आहे. कन्हान नदीलाही, कन्हान नदीच्यावरही एक कन्हानचा प हे बनवलेलं आहे, वॉटर ट्रीटमेंट प्लांट बनवला आहे. तिथूनही जवळपास दोनशे वीस किंवा दोनशे दहा एम एल डी पाणी तिथूनही टाकण्यात येतं आणि सेम प्रोसेस, पण तिथे एम बी आर नाही आहे, त्या डायरेक्टली पाणी ते म टाक्यांमध्ये येतं ट्रीटमेंट प्लांटपासून आणि त्या टाक्यांमधून मग नॉर्थ ईस्टमध्ये लोकांच्या घरापर्यंत जातं. अशी ही कहाणी आहे पाण्याची. असं हे पाणी पेंच नदीचं आणि कन्हान नदीचं आपल्याकडे दररोज येत असतं, ट्रीट करून पण येत असतं आपलं पाणी हे. तर माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आता आपल्याला नक्की कळलं असेल की पाणी आपल्याकडे कसं येतं. आधी कॅनॉलनी यायचं पेंच नदीचं पाणी, पण आता ते डायरेक्टली पाईपलाईननी येतं.
आता राहिला मुद्दा असा की आता जर तुम्हाला कोणी प्रश्न विचारला की तुमच्याकडे पाणी कुठून येतं पिण्याचं, तर तुम्हाला कळलंच असेल की उत्तर काय आहे. पण विषय एक असाही आहे की याच्या पाण्याच्या पाईपलाईनमध्ये कुठे कुठे जर लिकेजेस असले आणि काही आढळलं तर आपलं पण हे कर्तव्य आहे की आपण सुद्धा ह्या लिकेजेसबाबत Nagpur महानगरपालिकेला कळवलं पाहिजे, कारण की जेणेकरून पाणी फार प्रेशियस आहे आणि याचा एकही थेंब वाया न जाता हे आपल्यापर्यंत येणं य आलं पाहिजे, आपल्याला ते भेटलं पाहिजे. पण आपलंही एक त्याच्याबद्दल ऋण असलं पाहिजे की असंच कुठे आपल्याला जर लिकेज वगैरे दिसलं तर आपण तुरंत महानगरपालिकेला ते कळवू शकतो, जेणेकरून ते लोक लिकेज रिपेअर करून आपल्याला पुन्हा पाणी आपल्याला मिळू शकेल. आता मित्रांनो, याच्यानंतर एक नक्की कराल, कधी Pench आणि Kanhan नदीवरून क्रॉस केले तर दोन्ही नद्यांना नक्की नमस्कार करा, कारण की आपल्याला आपल्या घरी पिण्याचं पाणी याच दोन नद्यांमधून Nagpur शहरामध्ये येत आहे. धन्यवाद.